लागली महाराज. कशाची? चप्पल शिवायची. चप्पल शिवायची लाईन लागली, लाईन. आणि त्याच्यात एक ब्राह्मण देवता बरोबर काय केले महाराज? लाईन मोडली. आणि लाईन मोडल्यानंतर ते महाराजापाशी गेले. कुणापाशी? संत रोहिदास महाराजापाशी. आणि संत रोहिदास महाराजापाशी गेल्यानंतर, मी मन सांगालोय फक्त, आणि महाराजापाशी गेल्यानंतर महाराजांनी सांगितलं, जर कोणी लाईन मोडून येत असेल त्याची चप्पल मी शिवली. आमच्याही वारीमध्ये एखादा घुसला त्याला जेवायला देणार याचं नाही महाराज मी घरी अजिबात ना, लाईन आला पाहिजे. मा सांगितलं महाराजाला, ब्राह्मण देवतेला, ओ देवा बाप्पा तुम्ही लाईन मध्ये या, तुमची मी चप्पल शिवून देतो. आणि लाईन मध्ये गेले महाराज, लाईनला आले आणि दहा रुपये घ्या पण चप्पल शिवून द्या. हजार रुपये दिला तर चप्पल शिवणार नाही, लाईनच यावं लागेल. निघाले महाराज लाईन, आकाश थापे लाईनच यावं लागलं महाराज. एक रुपया दिला महाराज. एक रुपया दिल्यानंतर त्यांना काय सांगितलं? ही गंगा मातेला वाहून. हो, तर अजून प्रमाणे महाराज बघा, झाली सिंहासन पर्वणी नावी भट तैसे जाणी. लय मजा असते महाराज, नावी असेल भट असेल संसदले त्या काळामध्ये. आणि त्या टायमात पैसे घेतले महाराज आणि टाकले कुठं? गंगे मातेमध्ये टाकले महाराज. सोलल्यानंतर गंगा मातेने वरच्या वरती झेलले महाराज. आणि झेलल्यानंतर ते काय केलं त्या गंगा मातेने, म्हणजे ज्यांच्याकडून दिलेलं आहे त्यांनाच नेऊन दे. बामण बी आपल्यासारखाच होता. आता जर तुम्हाला मी म्हणलो वाघमारे महाराज पाच पाच लाख रुपये देतील, दिंडी जाऊ नका, माघारी पळतील महाराज, लातूरला पळतील, लातूरला. हो, हो. हा. आणि त्या टायमाला महाराज बामण आला महाराज घरी. अगं सुनंदा, ए सुनंदा, बायकोचं नाव काय? बायको सुनंदा असं इथं म्हणे महाराज देव ओरडाले बाबा म्हणजे. हा, हा. त्याचं नाव आहे का बाबू? आज काय महाराज जगत नाही. नाही ठीक आहे ताई, तुमचं भाग्य तुमचं उजळले भाग्य आता अवघे चिंता वारले, अवघे
अवघे चिंता वारली, अवघे चिंता वारली, उधळले भाग्य आता, अवघे चिंता वारली, अवघे चिंता वारली, अवघे चिंता वारली.
हो, कारण का तिचं भाग्य उदळ सुनंदा मातेचं लक्षात घ्या. हो, आणि उघडल्यानंतर आता मला सांगा, बायकोला काढून दिल्यानंतर बायकोनं गोड बोलली असेल का रागराग केली असेल? खरं बोला, खरं बोला, मी मरून जाईल राव. खरं बोला, खरं बोला. हा, जर नवरा यदा कदाचित लक्षात घ्या तुम्हाला साडी घेऊन आला, दरवाजा कसा उघडताय? बोलत चला, बोलत चला. हं? कसा उघडताय? हा, माझी पक्के नाही तुम्ही माझ्या मुरलेले, तुम्ही पक्के मुरले, हा, पक्के मुरले लक्षात ठेवा. हो, आणि नवऱ्याने नाही आणलं तर दरवाजा मुरला तर मुरला. आपण कुठे चाललो होतो आज? कुठं होतो आपण? हा, उजळले भाग्य आता अवघी चिंता. कारण का ते ब्राह्मणाची मातोश्री सात्विक होत्या. ब्राह्मणाला सांगितलं, ब्राह्मण देवतेला, आपण लोकांचे लग्न लावायचे, सत्यनारायण घालायचे, हे आपल्याला काय करायचंय, हे एका राजाला देऊन टाका. आणि त्या राजाला देऊन टाकलं महाराज. आणि राजाला दिल्यानंतर त्याच्या मोबदल्या म्हणले हे पन्नास हजार रुपये घेऊन जा. आणि पन्नास हजार रुपये घेऊन आल्यानंतर परंतु राजाने काय केलं महाराज, पत्नीला नेलं. शास्त्र आपलं गावाच्या गावाला गावाला भारी आणि बायकोच्या हारी. कसला बी असू द्या, महाराज बी असू द्या, कीर्तन करणारा, हो राष्ट्रपती असो, परत कुणी असू द्या, बायकोच्या पुढे काय चालणार. आम्ही इथे मोठं मोठं बोलतो, घरी गेलो ना काळजी करायचीच आहे. हो. आणि त्यावेळेस महाराज त्यांनी देऊन टाकलं. म्हणजे असलीच मला काय पाहिजे, जी दिलं होतं गंगा मातेनं तशीच मला बांगडी पाहिजे. म्हणले रोहिदास महाराजांनी सांगितलं, मन चंगा तर काटोट में गंगा. अरे तुझं मन चांगलं असतं, दिलेली वस्तू मला दिली असती, तू परत राजाला दिली असती. आणि ती एक कातड असते ना भिजवायचं, मी चांभाराचा बरं का, लक्षात घ्या, जातीने मी चांभारच आहे, काळजी करू नका. आणि खरं मला चांभार आहे मी, वरते आणि चप्पल तुटलं. हो, हा. आणि त्या कुंडात हात घातल्या बरोबर महाराज पुन्हा ते कड निर्माण झाले आणि उजळले भाग्यांत.